Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
अ, संपूर्ण पुरंदर हवेली विधानसभेमध्ये आम्ही प्रचार करत होतो. आम्ही परिंचे भागात गेलो, माळशिरस भागात गेलो, नंतर आम्ही मध्य हवेलीमध्ये गेलो, आंबेगाव पठार, फुरसुंगी अशा अनेक गावांमध्ये म- संमेलनं झाली, मेळावे झाले, मनोमिलन सगळं काही झालं. आता ठरवलं की आपल्या गावामध्ये आपण पुढील आठ दिवस काम करायचं आणि म्हणून आज अ, मंगळवार आहे, बरोबर आठ दिवसांनी मतदान आहे आणि म्हणून झेंडेवाडीपासून आम्ही ही शुभारंभ केलेला आहे. महायुतीचे उमेदवार सौ सुनेत्रा अजितदादा पवार यांच्या प्रचाराच्या निमित्त आज झेंडेवाडीमध्ये आमचे माजी सरपंच गुलाब तात्या झेंडे यांच्या शुभ हस्ते आज आम्ही नारळ फोडलेला आहे. राजाभाऊ काळे आहेत, गावचे सरपंच शरद अ, झेंडे आहेत, माजी सरपंच अमित भाऊसाहेब झेंडे आहेत, त्याच्यानंतर आमचा पूनम झेंडे भाजपची हे आ- आ- अविनाश आहे, नंतर अ, आमचा नितीन आहे, अ, नंतर युवराज आहे, नंतर रुपेश आहे, अ, आ- योगेश या सरपंच आमच्या गावचे राहिले. मग आमचे सरपंच आहेत अ, योगेश काळे आहेत, अ, ब- आमचा बाळा काळे आहे, नंतर माऊली आमचे शिवसेनेचे अ, म- व- शिंदे सरकारांचे कट्टर समर्थक इथं आहेत, त्यांचे आम्ही स्वागत करतो. विठ्ठल आहे, अ, श- आमचा शिवाजी आहे, अनेक जणांची नावं घेता येईल, सगळ्यांची नावं मी घेऊ शकत नाही. वेळ शंकर आहे आमचा, बाळा आहे, सगळेजण आहे. संपूर्ण बारावाड्यातली आमचा ऋ- ऋषी ऋषी आहे, त्याच्यानंतर विठ्ठल आहे. अ, आम्ही आता आमच्या बारावाड्यांमध्ये प्रचार सुरू केलेला आहे आणि पुढील आठ दिवस प्रत्येक गावामध्ये आम्ही अ, प्रत्येक घर आम्ही घेणार आहे. मला जेवढं मिळेल, कारण का मला आता मी आवटडवाडीला पण जाणार आहे, आंबेगाव पठार पण, पण मी जेवढं जमेल तसं रात्री सकाळी जसं जमेल जी घरं राहतील ती मी माझ्या पद्धतीने जाऊन हे करणार आहे. मला आ, खात्री आहे सुनेत्रा वहिनी दीड लाखाच्या पुढच्या फरकाने लोकसभेमध्ये जाणार आहे.
आणि मोदी साहेबांच्या स्वप्नातला खासदार निर्माण होणार आहे, मोदी साहेबांच्या स्वप्नातला खासदार त्या लोकसभेमध्ये जाणार आहे. काल आमच्या मोदी साहेबांची दोन लाखाची सभा रेसकोर्सवर झालेली आहे, रेकॉर्ड ब्रेक सभा झालेली आहे आणि तिथंच आम्हाला कौल मिळालेला आहे की आमची चारही सीटं प्रचंड बहुमताने लोकसभेमध्ये जाणार आहे.
या निमित्तानं काही प्रश्न ऐरणीवर आलेले आहेत.
बोला बोला ना,
विशेषतः विमानतळाच्या प्रश्नावर शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसने सांगितलं की आम्ही बाधितांच्या बाजूने आहोत आणि विमानतळही आम्हीच आणतोय, अशा प्रकारची दुहेरी वक्तव्य त्यांच्याकडून केली जाते.
कोण बोललो कोण बोललो
संभाजीराव झेंडे साहेब आणि सुप्रियाताई सुळे यांनी झेंडे साहेबांनी सांगितलं की पवार साहेबांनी बाधितांचे म्हणणं ऐकून घेतलं आणि त्या त्यांची सहानुभूती घेऊनच आम्ही पुढे जाणार आहोत.
काय बोलले?
आणि याउलट सुप्रियाताई म्हटलं की विमानतळाचा प्रस्ताव मीच आणलेला आहे.
सर, दोन हजार चौदा पासून मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत होतो, त्यावेळेसपासून विमानतळ बाधित जे शेतकरी आहेत त्यांच्याकरता प्रामाणिकपणे अनेक आंदोलनं, जिल्हाधिकाऱ्यावरचं असेल, सासवडला असेल, सगळी जी काय पाच सहा आंदोलनं झाली ती सर्व मी माझ्या नेतृत्वाखाली झालेली आहेत. आणि मी शेतकरी माणूस आहे, मी शेतकऱ्यांचं हित जपणारा माणूस आहे. त्यावेळेस पण मी सांगितलं होतं माझा विमानतळाला विरोध नाही, शेतकऱ्यांकरता मी उभा आहे. शेतकरी जर उद्या म्हटले विमानतळ करायचा, मी त्यांच्या बाजू, शेतकरी म्हटले विमानतळ नाही करायचा तर मी शेतकऱ्यांच्या बाजूने. ही माझी भूमिका दोन हजार सोळा पासून आहे, ती आजपर्यंत आहे. मी कुठले त्यांच्याकडनं काही मताकरता गेलो नाही विमानतळातल्या लोकांकरता, अगर मला काय पाहिजे पण शेतकऱ्याला न्याय द्यायचा म्हणून त्यावेळेसपासून मी आतापर्यंत लढत आलेलो आहे. त्याही लोकांना माहिती आहे खऱ्या अर्थानं कोण आपल्याकरता गेल्या चौदा वर्षात गेल्या आठ दहा वर्षात लढते तर बाबा जाधवराव एकटा मी त्यांच्याकरता लढलेलो आहे. माझ्यावर दोन गुन्हे पण दाखल आहेत त्याच्यात. जिल्हाधिकाऱ्यांवर मी सकाळपासून संध्याकाळ घेराव घातला होता. मुख्यमंत्र्यांना त्या काळचे निवेदनं दिलीत, उपमुख्यमंत्र्यांना दिलेले, सर्व काही केलेलं आहे जेवढं काही. त्यामुळे कोणी नाही, माझ्या एवढं तर कोणीच केलं नाही. म्हणजे कोण काय म्हणत असेल, लोक मागचं विसरतात, पण जर पाहिजे असेल गुलाब तात्या आहे, राजा आहे, सगळ्या मुलांना माहिती आहे, क्लिप्स आहेत ते काढा. जेवढी आंदोलनं झाली तेवढी माझ्या माध्यमातून झालेली आहेत. आणि आम्ही त्यांच्या, आम्हाला पण विकास व्हावा असं वाटतं, पण आमची इच्छा आहे की शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय, शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतल्याशिवाय काही करायचं नाही. आणि हीच भूमिका अजितदादा पवार यांची आहे, हीच भूमिका देवेंद्र भाऊंची आहे, हीच भूमिका मुख्यमंत्र्यांची आहे.
दिवे परिसरात हिंजवडी I T park उभी करण्याची संकल्पना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर भाषणात व्यक्त केलेली आहे. परंतु काही जण म्हणतात त्यासाठी यांच्या परवानग्या पाहिजेत, त्यांच्या परवानग्या पाहिजेत. नेमकं तुमचं व्हिजन काय?
सर, हे जे I T park आहे याच्याबद्दल आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस असतील, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असतील, अगर अजितदादा, या सर्वांनी आम्हाला ग्रीन सिग्नल दिला की आम्ही ह्या हिंजवडी तुमच्याकरता हे करू. त्याबद्दल त्या तिन्ही जणांचं मी या दिवे ग्रामपंचायत, झेंडेवाडी ग्रामपंचायत, ग्रामस्थ ग्रामपंचायतीच्या वतीने हार्दिक आभार मानतो की खऱ्या अर्थानं ही सातशे साडेसातशे एकर जमीन आहे. आम्हाला ह्याची विल्हेवाट लावायची असती तर आम्ही कधी ह्या जमिनी देऊन टाकल्या असत्या, या संस्था त्या आम्ही स्वतः पण जे महाराष्ट्र केलं असतं, पण आम्ही काय केलं ना, ह्या जमिनी अशाच ठेवल्या, कारण का कधी ना कधी ह्याच्यात काहीतरी चांगलं निर्माण होईल. मध्यंतरी बापू माझ्या घरी आले, एक वर्ष झालं मी ह्याचा पाठपुरावा, ह्या I T पार्कचा एक वर्ष झालं मंत्रालय पातळीवर मी पाठपुरावा करतो. या झेंडेवाडीमध्ये सहा महिन्यापूर्वी मी I T पार्कची घोषणा केली, याच I T पार्कची नऊ महिन्यापूर्वी मी काळेवाडीत घोषणा केलेली आहे. आणि मला माहिती आहे की काय, मी बापू पण माझ्या घरी आले, तर बापूही मला खूप आदरणीय आहेत, बापूही आमचे ज्येष्ठ नेते आहेत, पण काय मी त्यांना समजून सांगितलं भूमिका की बापू आता शेती खूप कमी होत आहे, शिवतरे बापू, की त्यांनाही मी समजून सांगितलं की ह्या भागातली आता शेती कमी होत आहे.
कोण बापू?
आता शेतकऱ्याला असं वाटत नाही की आपल्या शे मुलांनी शेती करावी, शेतकऱ्याला वाटतं आपल्या मुलांनी काहीतरी व्यवसाय नाही तर नोकरी मोठी करावी. आणि त्याच्याकरता ही जी साडेसातशे किती साडेसातशे एकर जमीन आहे, आठशे एकर, ही शासनाची आहे. म्हणजे ही काय कुठली शेतकऱ्याची जमीन घेत नाही, सरकारी जमीन आहे. आणि सरकारी जमीन शिक्का पण सरकारचाच आहे. काय महाराष्ट्र
पुणे जिल्हाधिकारी,
पुणे जिल्हाधिकारी म्हणून त्याच्यावर शिक्का आहे, म्हणजे सरकारची जमीन आहे. आणि ह्या जमिनीला कुठल्याही शेतकऱ्याचा विरोध नाही, कुणाचाही आमचा विरोध नाही. नॅशनल हायवे गेलेला आहे जमिनीला लागून, रिंग रोड गेलेला आहे, पी एम आर डीच्या मा बृहत आराखड्यामध्ये मेट्रो त्या जमिनीपर्यंत दाखवलेली आहे. आणि जर हे I T पार्कला मध्यंतरी आमचे अर्थमंत्री भागवत कराड आले होते, ते केंद्रीय अर्थमंत्री, त्यांनीही सांगितलं त्यांनीही सांगितलं हे I T पार्कला मी ग्रीन सिग्नल देतो.
केंद्रीय अर्थमंत्री.
मध्यंतरी निर्मला सीतारामन मॅडमनाही ग्रीन सिग्नल दिला, सेंट्रलच्या उद्या सगळ्यांनी केलं. आणि ह्याच्यातनं एक लाख लोकांना निर्मिती होणार, उद्योग निर्माण होणार आहे, नोकऱ्या. एक लाख नोकरी कशाला म्हणतात, एक लाख नोकरी. आणि इतर व्यवसाय म्हणजे आता ओला उबर चालणार, नंतर तुम्हाला सांगतो जेवण खावण होणार, आरझोन केला आहे, बांधकामं होणार, ती लोकं राहणार, कन्स्ट्रक्शन होणार, सिमेंट, स्टील, विटा, सगळे काय हे चक्र मोठं अर्थकारणाचं इथं चालणार आहे. हे उद्याचं सिंगापूर आहे. जसं I T park मी मीच त्यांना सांगितलं तिथं साडेतीनशे, मला त्यांना माझं भूमिका पटली आणि मग त्यांनी सांगितलं राष्ट्रीय बाजार नको, I T park करू. आणि सगळ्यांना पटली, चांगले आपण लोकांकरता करतो. हेच माझ्या जीवनाचा उद्देश आहे.
मला बाकी काही नको, तुम्ही मतं देऊ नका, काही करू नका, पण ह्या शेतकऱ्यांनी ह्या लोकांकरता I T park उभं करायचं आणि एक हॉस्पिटल, या दोन गोष्टी मी गेले वर्षभर त्याचा पाठपुरावा.
I T पार्कच्या बाबतीत आता तुम्ही म्हणताय की दिवे भागामध्ये आहे, पण त्याच सभेमध्ये अजून एक पर्यायी जागेच्या चर्चा झाली, चांबळी गराडे त्या भागामध्ये.
हां, चांबळी ऐका ना, चांबळीला नॅशनल हायवे जॉईन नाही. हे I T park कुठं होतं? राष्ट्रीय महामार्ग असेल, मोठा असेल, दळणवळण महत्त्वाचं आहे आणि दळणवळणाकरता हे सोयीस्कर आहे. आणि रिंग रोड गेला आहे, मेट्रो आलेली आहे. मी नाही आणली मेट्रो, पी एम आर डीचा नकाशा जर तुम्ही बघितला त्या बृहत आराखड्यामध्ये ऑलरेडी मेट्रो तिथपर्यंत दाखवलेली गेली हडपसरपासून.
जाणीवपूर्वक या I T पार्कला घोडा घालायचा म्हणून पर्याय आहे का?
नाही नाही, असं काही नाही आहे, असं काही नाही आहे, कुणी खोडा घालत नाही.
नाहीये.
ही परमेश्वराची इच्छा आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या मुलांना न्याय मिळणार आहे, नोकऱ्या मिळणार आहे. आणि शेतकऱ्यांची इच्छा आहे की माझा मुलगा पण एक लाखाची नोकरी मिळाली पाहिजे, चार चाकीत नोकरीला जायला पाहिजे, चार चाकीतनं माघारी यायला पाहिजे. हे स्वप्न अनेक वर्ष शेतकरी बघतोय, ते त्या I T पार्कच्या माध्यमातून निर्माण होणार आहे. आणि त्याच्याकरता अनेक जण आहेत, त्यांची इच्छा आहे, काही जण ते करतील हाऊस की अहो एक लाख नोकऱ्या आणि एक लाख व्यावसायिक नोकऱ्या, व्यावसायिक हे म्हणजे दीड लाख लोक, त्याची उलाढाल अब्जावधी रुपयात होणार. तो अब्जावधी रुपयाचा पैसा कुठं? याच परिसरात फिरणार ना, मग किती मोठं चांगलं होणार. आणि आम्ही सर्व आमच्या दोन्ही ग्रामपंचायतीत आम्ही सर्व विचारांनी, तरुण मंडळी आहे, यांनी पण माझ्यापाशी प्रस्ताव ठेवला, साहेब आता किती दिवस शेती करायची, आणि या सगळं तरुण मंडळीची इच्छा आहे, एकही जण म्हणणार नाही असं, कुठली ग्राम कुठल्याही आमच्या ग्रामस्थ म्हणणार नाही आमचा विरोध आहे. कोणीतरी काहीतरी चुकीचं सांगतंय. ग्रामस्थांचा होकार आहे का नाही? सगळेजण सांगणार I T park करायचं, का नाही करायचं? I T park होणार, त्याच्याकरता कसल्या शासकीय परवानग्या लाग, शासनाचीच जमीन आहे, गावाची नसती, ही शासनाची जमीन आहे.
महायुतीचा तुमचा जो उमेदवार आहे सुनीत सुनेत्राताई अजितदादा पवार यांच्या विजयासाठी तुमच्या तिन्ही विशेषतः प्रमुख जे पक्ष आहेत, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी, रासप, आठवले गट, हे सगळे गटात समन्वय साधून प्रत्यक्ष प्रचार सुरू झालाय का तुमच्या?
तर आम्ही आमचा अतिशय समन्वय, सगळ्यांशी चांगले संबंध आहेत, आमचे कुणाशीच नाही. आम्ही अनेक वर्ष इथं खेळीमेळीने राहतोय, खेळीमेळीने काम करतोय. तुम्ही असं बघितलं का आम्ही आडमुठेपणा घेतलाय, आम्ही नाराज झालोय, झोपलोय? काही नाही. ज्या दिवशी डिक्लेअर झालं त्या दिवसापासून कामाला लागलोय. ज्या दिवशी सुनेत्रा वहिनींची उमेदवारी जाहीर झाली, कुठं म्हटलं का मी काम नाही का, मी त्या दिवशीपासून भारतीय जनता पार्टी पूर्णपणे तनमन लावून काम करते आणि अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते. कुठल्या पक्षाची किती ताकद आहे आम्ही बघत नाही की बाबा शिवसेनेची किती ताकद आहे, राष्ट्रवादीची किती ताकद आहे, भारतीय जनता पार्टी, आम्ही ताकद बघत नाही. आमची इच्छा आहे आम्ही सर्व एक आहोत, हे सर्व आम्ही एक घातलेलं आहे आणि आम्ही सर्वजण एक आहे. महायुती म्हणतात त्याला. ही वज्रमूठ आहे आमची आणि ही वज्रमूठच आम्ही इथनं दाखवून देणार आहे.
पुरंदर हवेली निवडणूक प्रमुख भाजपचे तुम्ही प्रमुख आहात, पुरंदर हवेलीतून काय परिस्थिती राहील? मागच्या वेळेस सुप्रियाताई सात हजारांनी पुढे होत्या, यावेळेस काय नेमकं चित्र राहील?
सर, आता तोंडाची वाफ करण्यात काय मजा नाही.
तुम्ही चार तारखेला ज्यावेळेस पेट्या उघडत्याल आणि चार चार जून बरोबर आहे, चार तारखेलाच आहे. आणि त्या दिवशी तुमच्या लक्षात येईल की काय परिस्थिती आहे काय नाही, सगळं काय प्रचंड मतं, प्रचंड दो दो मतं, पेट्या खोलल्या मतच मतं, मताचा पाऊस असेल घड्याळावर. आणि आम्ही हे छापलं का तर आम्ही आव्हान कोण म्हणतं बीजेपी असं दाखवलं म्हणून आम्ही छापलं.
काय ते दोन पत्रकं कोणकोणती?
नाही नाही, हे वहिनींचं संपूर्ण अहवाल आहे, परिचय पत्रक आहे.
परिचय पत्र.
आणि हे भारतीय जनता, आमचे ज्येष्ठ नेते दिल्लीवरून निरीक्षक आले होते. निरीक्षकांनी आम्हाला मध्यंतरी बारामतीमध्ये मिटिंग झाली जिल्ह्याची, त्यावेळेस त्यांनी सांगितलं भारतीय जनता पार्टीकडनं पण आव्हान करा की भारतीय जनता पार्टीने पण आव्हान केलेलं आहे की आव्हान करा, त्याच्यात आपलं नसलं आणि कळलं पाहिजे मोदींनी इथं घड्याळ चिन्ह आहे. हे आव्हान करण्याकरता आमच्या केंद्रीय निरीक्षक बारामतीमध्ये आले असताना त्यांनी आम्हाला हे सगळं सांगितलं, त्या पद्धतीने हे पत्रक छापलंय. हे घराघरामध्ये आम्ही पोचवतोय, प्रचार प्रसार करतोय लोकांमध्ये कसला, कारण का दोन हजार चौदामध्ये लोक कमळ नव्हते म्हणून परत आले आणि थोडक्या मताने जानकरांचा पराभव झाला होता, तशी परिस्थिती परत होऊ नये म्हणून अतिशय काटेकोरपणे घराघरामध्ये आम्ही जाऊन हे सांगतोय. सोशल मीडियावर सगळं काय आहे, पण ही फॉर्मॅलिटी असते की त्यांना वाटलं पाहिजे कोणतरी प्रतिनिधी गावात आला, आम्हाला भेटला, आमच्याशी बोलला, आमच्याशी चर्चा केली, ही एक फॉर्मॅलिटी असते. नाहीतर सोशल मीडियावर सगळ्यांना माहिती आहे काय, सगळ्यांना माहिती आहे कुणाचं चिन्ह काय काय, म्हणून ही एक फॉर्मॅलिटी असते की आम्ही जायचं असतं.
आज तुम्ही घरोघरी वा वाडीत वास्तव्य.
हो, घरोघरी चालू आठ दिवस पुढील.
धन्यवाद.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. आपकी बार मोदी सरकार, आपकी बार चार सौ पार, चार सौ पार.
अब की बार
सुनेत्राताई पवार जिंदाबाद, सुनेत्राताई पवार जिंदाबाद. चला, आपकी बार चार सौ पार, आपकी बार चार सौ पार. सुनेत्रा वहिनी जिंदाबाद, सुनेत्रा वहिनी जिंदाबाद. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. मोदी साहेबांचा विजय असो, देवेंद्र भाऊंचा विजय असो, एकनाथ शिंदेचा विजय असो, अजित दादांचा विजय असो. आपकी बार मोदी सरकार, आपकी बार मोदी सरकार, आपकी बार मोदी सरकार. चला, ठीक ठिकाण आहे करायची.
अब की बार
चारसो पार. या इकडे या, या दारू.
हा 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 एक नंबर.
चार जून, चार जून बारामतीची सून. अब की बार बारामती सून.
चारसो जून आपकी बार आपकी बार तिचा
चार सौ पार, चार सौ पार. विजय असो. जय हात लावा.
आपकी बार बारामतीची सोन,
चार सौ पार. चार जून बारामतीची सून.
बारामतीची सोन सुनेत्रा
चार जून. चारसो पार.
हा, हे धरा. आपकी बार. आणि घड्याळावर चिन्हावर मारायचंय. हा, चुकू नका, मी येऊन जाईल, नाहीतर तुम्हाला कोण काय सांगल. आपल्याला या माणसावर, राजा भाऊ, या माणसाला पंतप्रधान करायचंय कुणाला, आणि त्याच्याकरता यांना निवडून द्यायचंय. हे लक्षात काय ते घ्या. हे दोन्ही राहू दे तुम्हाला. मोदी साहेब बी घरात लावून टाकायचे, असं आपल्या भिंतीला लावून टाकायचे. हा, येऊ का?
अब की बार
काय अडचण मारायला सांगितलेलं आहे. हा, हे जरा या.
व्यवस्थित काढा.
तब्येत बरी आहे ना?
अब की बार, अब की बार, जय श्रीराम, जय श्रीराम. चार जून बारामतीची सून, चार जून बारामतीची सून.
आपकी बार, आपकी बार, आपकी बार.
चारसो पार, चारसो पार, चारसो पार.
बारामतीची सून, बारामतीची सून सुनेत्रा वहिनी एकनाथ शिंदे अजित दादा देवेंद्र भाऊ फडणवीस
चार जून जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
आपले चंद्रकांत बावनकुळे साहेब.